सो हीच ती प्लेस आहे जिथे शिवाचा फेस आहे आणि वरती अ, त्रिशूल पाहू शकता तुम्ही. भाई थायलंडवाला फिलिंग आहे थोडा या.
ही ही प- ही
सो दर्शननी फक्त मूवीमध्ये बघितलेला, तू रिअलमध्ये आता बघतोय ना?
आता फर्स्ट टाइम.
गोव्याचा असून हा इथं आला नव्हता कधी.
गोव्यामधले काही फेमस प्लेसेस पण पाहिले आपण. चापरा फोर्ट असं म्हटलं जातं. त्यानंतरला डिअर जिंदगीमधला जो रोड, तिथे खूप जण फोटो काढतात, तिथे सुद्धा गेलो मी.
सो आपण कुठे आलोय माहिती आहे? गोव्यामध्ये जिथे शूटिंग झाली होती दिल चाहता है मूवीची, सो तिथे चालू आहे. सोबत आपलं दर्शन आहे. दर्शन, खूप टायमानंतर मशक्कत केलीस.
हा, खूप टाइम आहे.
तो बोलतोय मी कधी असं जास्त चाललो नाही. बापरे. सो तिथे वरती गेलो ना मग आपण ड्रोन शॉट घेऊया मस्तपैकी, बीच व्ह्यू दाखवतो त्या साईडला. थोडासा थकायला झाला. मस्त व्ह्यू आहे इथून.
चापरा फोर्टवर जायला जास्त पायऱ्या नाही आहेत, म्हणजे तुम्ही जर दुपारी आलात तर थकून जाल आणि पाण्याची बॉटल सोबत घ्या. त्यानंतरला इथून व्ह्यू जे दिसतं ना, खरंच खूप सुपर्ब आहे ही प्लेस. आणि खरंच गोव्यामध्ये जर तुम्ही जाताय तर ही प्लेस तुमच्या बकेट लिस्टमध्ये ॲड करून ठेवा.
सो दर्शननी फक्त मूवीमध्ये बघितलेला, तू रिअलमध्ये आता बघतोय ना?
आता फर्स्ट टाइम.
गोव्याचा असून हा इथं आला नव्हता कधी. आता इथून त्यानंतर आपण ते पुढे जाऊया. तिथे शिवाचं एक स्टॅच्यू लाईक हे आहे, फेस आहे शिवाचा, अं, दगडला दगडाला आलेलं शिवाचं फेस. आणि अं, त्या साईडला पण भरपूर क्राऊड असा. इथून बाईक तिथून घेऊन आम्हाला तिथे जायला लागेल. बट सो तुम्हाला या फोर्टवरती यायचं असेल तर दुपारी येऊ नका, खूप ऊन असतो आणि तुमचे फोटोज पण चांगले येणार नाही. सो मी रिकमेंड करीन की थोडंसं साडेचार पाच वाजता या, लाईक सनसेटच्या टायमाला. तेव्हा तुम्ही तिथे फोटो काढू शकता, तिथे फोटो काढू शकता. इफ जर तुम्ही दुपारी येत आहे तर फोटो चांगला नाही येणार. सो आता नेक्स्ट आहे ना बीचवरती जाऊया, तिथे शिवाचं फेस आहे. सो ते आपण अ, दाखवणार व्हिडिओमध्ये. इथून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर. थकायला झाला.
वॅगेटॉरमधली ओझरन बीचजवळ माझी सर्वात फेवरेट प्लेस आहे, याला बोलतात shiva face.
आपल्याला जे शिवाचं फेस बघायचा आहे तो प्लेस इथून चालत यायचं आहे. मी तुम्हाला नीट क्लिअरली दाखवेन कसं यायचं.
सो असे फूड्स भेटतील. पाठी पार्किंग करून आपल्याला फूड्स असे स्टेप्स शोधायचे आहेत. मग इथून चालत गेलो खाली शिवाचा फेस दिसणार आपल्याला. हा काय बोलतो दर्शन?
आता जीव गळ्याला पावला.
<laughs> जीव गळ्याला पावला म्हणजे आपला जो दिल आहे तो गळ्यापर्यंत आला. देवा, हाय थोडी हिडन प्लेस आहे, लाईक आपल्याला हिडन आहे पूर्ण. बघा ना, हे स्टेप्स आपल्याला दिसणार नाहीत, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन. इथून खाली उतरायचं आहे, बीच साईडला जायचं आहे. तर इथून हा रस्ता एक आहे, तिकडून जायला लागेल.
ओझरन बीच हा एकदम क्लीन बीच आहे आणि या बीचच्या डाव्या साईडला शिवाचा फेस आहे आणि इथे खूप सारे स्टॅकसुद्धा आहेत, तुम्ही इथे एन्जॉय करू शकता.
सो हीच ती प्लेस आहे जिथे शिवाचा फेस आहे आणि वरती त्रिशूळ पाहू शकता तुम्ही आणि प्रॉपर फेस दिसतो शिवाचा. चप्पल काढली आहे मी, चप्पल नाही घालत. आणि हा टॉटॉइसचा फेस वाटतोय. बापरे, काय झाला?
हा माठ तुम्हाला सपोर्ट देईल वरती चढायला.
दर्शन खूप टायमानंतरला चढलाय आणि तो माडाचा सपोर्ट घेत घेत चालतोय. थोडंसं बॉटल घे, कॅरी करा पाण्याची, आम्ही नाही केली आता जाऊन पिऊ, पण एक्सपिरियन्स आहे. सो आपल्याला तुम्ही जर शिवा फेस टाकलात ना, तुम्हाला इथे लोकेशन येऊन तिथे दाखवेल, पण तुम्हाला तसं नाही करायचं आहे. हा झाड आहे, इथे कन्स्ट्रक्शन लाईन आहे, हा झाड आहे, इथे गाडी पार्क करून इकडून आतमध्ये जायचं ह्या वेनी. आम्ही गाडी इथे लावली आहे आणि तुम्ही मूवी बघितला असेल लव यू जिंदगी, त्यामध्ये जो एक सॉन्गमध्ये जो रोड आहे त्या रोडमध्ये आता आम्ही शूट करतोय drone shot, Darshan with us. तर ड्रोन इथे आहे, सो स्टार्ट करूया. इथून तो आहे, आम्ही साईडला थांबलोय, पुढे चर्च एक आहे आणि हा पूर्ण रोड तोच आहे. सो स्टे ट्यून.
जिंदगीवाला हा रोड आहे, पण ह्या रोडवरती जिंदगी आपली जाऊ पण शकते, कारण की इथे खूप क्राऊड असतो आणि गाड्या वेगाने येतात इथून. तुम्ही जर जाताल, फोटो काढत असाल तर काळजीपूर्वक काढा आणि इथे गाडी थांबवू नका, जेणेकरून इथे पार्किंग म्हणजे ट्रॅफिक होईल.
सो आपण आता ते शिवा प्लेस पाहिलं, त्यानंतरला जेवायला आलो आणि हे जाता आता एक रेस्टॉरंट आहे, तिथे आम्ही ऑर्डर केलं आहे गोवन थाली. सोनकरी बघा कशी आहे इथली, एकदम डिफरंट आहे. त्यासोबत भाजी भेटली आहे, मच्छी आहे. भूक लागली आहे जोरात, जेवूया, त्यानंतरला बोलू.
वॅगेटरमधल्या मोगा फूड अँड बार आणि रेस्टॉरंटमध्ये तुम्ही नक्की जा. ही सर्वात बेस्ट प्लेस असेल आणि नियर बाय रोड आहे आणि खूप स्पेससुद्धा आहे सिटिंगसाठी. तुम्हाला इथे गोवन थाळी नक्की ट्राय करा, कारण की इथली टेस्ट खूप सुपर्ब आहे या थाळीची आणि पोट भरून जाईल तुमचं.
लोकेशन टाकला
हा टाकतो. सर सरळच जाऊ आधी. ज्या हॉटेलमध्ये मी थांबलो होतो ना तिथले जे ओनर होते ना खरंच खूप फ्रेंडली आणि खूप बेस्ट होते. आणि तुम्ही पण इथे व्हिजिट करू शकता. गोव्याला जर आलात ना तुम्ही या हॉटेलला नक्की या, कारण की फूड तर एकदम बेस्ट आहे आणि टेस्ट पण चांगली होती, सगळं काय बेस्ट आहे, ॲम्बियन्स पण चांगलं होतं. सो आता आम्ही जेवल्यानंतरला थोडंसं आलो तेम बीचच्या इथे आणि या बीचची स्पेशालिटी तर मी तुम्हाला दाखवीन आहेच बीच, पण इथे जे फ्लावर्स येतात, फ्लावर्स म्हणजे वेगळं एक हे आहे, तिथे तुमची रील खूप सुंदर येईल. सो तेच मी तुम्हाला दाखवीन आता. हीच ती प्लेस आहे समोर. सो आपण ड्रोन पण शूट करूया, त्यानंतर इथे दोन तीन फोटोज पण काढू. नाईस. प्री वेडिंगसाठी लोक आली आहेत, प्री वेडिंग शूट चालू आहे इथे त्यांचा. सो समुद्र आणि नदीचा एक संगम आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. संगम in the sense Ganga, Ganga type.
like Ganga type.
Okay, so
गंगाचा फक्त कलर वेगळा आहे, याचा फ- हे जॉईन झालं झालं तसं.
जॉईन झाले. ओके, सो आपण हे बघायला आलो इथे, ड्रोन शॉट काढूच आणि लाईक इथे फोटोज हे काढतात, व्हिडिओज काढतायत, पतंग उडवतायत. हां सुपर, वाव, खूप मस्त बीच हे आहे रे, चांगला आहे.
यार तुला थायलंडची फील देईल ना
हा भाई, थायलंड वाला फीलिंग है थोड़ा यहाँ पे.
ही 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 प- ही मट्टी बघ आणि ती अंजेची बघ असं आहे.
सँड व्हाईट. हा, डॉग फायटिंग, डॉग फायटिंग चालू आहे. चल चल.
आता जिथे आपण आहोत ते मोरजिम बीच आहे. टर्टल बीच असं म्हटलं जातं, एकदम कॉर्नरला मोरजिम बीचच्या. आणि इथला ॲम्बियन्स, इथलं माहोल खूप सुंदर आहे. फॉरेनरसुद्धा असतात इथे, स्टॅगसुद्धा आहेत, बसून तुम्ही एन्जॉय करू शकता, ड्रिंक करू शकता. बट प्रॉपर नॉर्थ गोवामध्ये तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी बेस्ट प्लेस आहे. साऊथ गोवा आले इथे क्राऊड नाही आणि इथे कचरासुद्धा नाही तसा. खरं म्हणायला गेलो तर इथला सनसेट सर्वात बेस्ट आहे, कारण की मी सुद्धा अनुभवले आहे. आणि या बीचवरती आपल्याला बोटी पाहायला मिळतात, कोळी लोकं दिसतात. त्यानंतरला इथून जो सनसेट पाहताना जे वाईब आहे ना ती अनबिलिव्हेबल आहे, कारण की आपल्याला इथे नवीन लोकं, फॉरेनर, साऊथचे, कर्नाटकचे पूर्ण मिक्स आहे आणि इथे सगळे एकदम चिल करतात आणि खरंच खूप बेस्ट प्लेस आहे.
खरं तर ह्या व्हिडिओमधला माझा लास्ट, गोवामधला हा लास्ट दिवस आहे. नेक्स्ट डे मी मुंबईला जातो आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनल. Thank you so much.
खूप सुपर प्लेस आहे आणि हा माझा गोव्याचा लास्ट ब्लॉग असेल, म्हणजे एंड असणार आहे. त्यानंतर आम्ही डायरेक्ट मुंबईला जाणार आहे. सो मुंबईची जी जर्नी आहे, म्हणजे गोव्यावरून आपण किती तासात पोहोचू ते सगळं तुम्हाला माहिती पडेल. बट हा जो मेमरी आहे ना ही गोव्याची, स्पेशल thanks तुषार आणि दर्शनला, ज्यांनी मला खूप हेल्प केली गोव्यामध्ये फिरण्यासाठी. गोव्यामध्ये अं, खूप काय म्हणजे बोलू नाही शकत ते, मी वर्ड बोलू नाही शकत, बट त्यांनी खूप हेल्प केली. सो असं काहीतरी खूप सुंदर व्ह्यू आहे आणि सनसेट होतोय. म्हणजे ऑलमोस्ट गोव्याचा हा माझा लास्ट दिवस आहे इथे. अँड काही कपल्स पण बघा तिथे बसलेले आहेत, एन्जॉय. हा आता असं परत हा मोमेंट कधी येईल काय माहिती, बट नक्कीच गोव्याला मी परत एकदा व्हिजिट करीन. गोवा खूप सुंदर प्लेस आहे. कोण असं बोलतात की फक्त दारू आणि नशा विशा, नो. तुम्ही जर नॉर्थला फिरताय, तुम तुम्ही सर्वात बेस्ट एक्सपिरियन्स असणार आहे तुमच्या गोव्याचा. सो व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Life is one time.
आणि लाईफ is one time. तुम्ही जेवढं बाहेर निघणार घरातून, जेवढं म- नवीन नवीन लोकांपर्यंत पोहोचणार, नवीन नवीन लोकांसोबत मिळ बोलणार, तेव्हाच आपला ट्रस्ट बिल्ड होईल. आणि सेकंड थिंग म्हणजे आपल्याला माणसं समजायला येतील. सो घरात नका बसू, बाहेर निघा, काहीतरी करा. आणि thank you so much, love you all.